जी काळे सर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. प्राध्यापक डॉक्टर राजीवजी काळे सर.
वारकरी संप्रदायाचे मानबिंदू, ज्यांच्या वाणीतनं अभंगाला सुरुवात झाली ते संतश्रेष्ठ कर्मसूर्य संत शिरोमणी सावता महाराज, महाराष्ट्राच्या रणरागिणी आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र अभिवादन करून सन्माननीय विचारमंच आणि विचारमंचावर विराजमान असलेले माझे नेते आणि सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय कल्याण काका आखाडे साहेब, ज्यांच्या सत्काराच्या निमित्तानं आपण एकत्र जमलेलो आहोत, ते या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आणि आपल्या सर्वांचं युवकांचं आश्रयस्थान आदरणीय आमदार विजयसिंह शिवाजीराव पंडित, मंचावर विराजमान असलेले माझे सहकारी आणि सावता परिषदेचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सुनील तात्या शिंदे, या तालुक्याचे ओबीसीचे तालुका अध्यक्ष मदनराव नगड, विजयकुमारजी शिंदे साहेब, राजाभाऊ गवळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय रमेशराव साखरे, आमचे दिनेशराव घोडके, फुलदळके साहेब, विष्णू खेत्रे सर, माझे सहकारी सावता परिषदेचे मराठवाड्याचे संपर्क प्रमुख विष्णुपंत खेत्रे, महादेवराव कदम, दादासाहेब चौधरी, आमचे अश्विन जवजाळ, राम मेत्रे, माझे संघटनेचे गणेशराव, या ठिकाणी उपस्थित असलेले पदाधिकारी, सावता परिषदेचे आमचे शामराव वाघमारे, सर्वच संघटनेचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी उपस्थित माझ्या समाज बांधवांनो, खरं तर या ठिकाणी आज होत असलेला हा सावता परिषदेच्या वतीनं होत असलेला हा सत्कार समारंभ, या कार्यक्रमाचा आग्रह या तालुक्याचे माझे सहकारी तालुक्याचे अध्यक्ष आमचे दादासाहेब चौधरी आणि सर्वच पदाधिकारी अनेक दिवसापासून त्यांचा, प्रल्हादराव असतील, या अनेक दिवसापासून त्या सगळ्यांचा आग्रह होता. आणि मला एक गोष्ट कळली नाही काका, की जेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर या सरकार स्थापनेच्या नंतर तुम्ही काही दिवस महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जे जे काही म्हणून आपले मंत्री म्हणून या ठिकाणी विराजमान झाले, त्या सर्वांचा सत्कार तुम्ही संत शिरोमणी सावता महाराजांची मूर्ती आणि सावता महाराजांचा हा फेटा आणि त्यांचं उपरणं देऊन तुम्ही केला. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, या जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब, नामदार पंकजाताई साहेब मुंडे, जयकुमारजी गोरे साहेब, अतुल भाऊ सावे साहेब, या सगळ्यांच्या मांदियाळीमध्ये मात्र एक या ठिकाणी तुम्हाला असंही का वाटलं हा मला प्रश्न आहे की विजयराजेंचा सुद्धा सत्कार आपण संत शिरोमणी सावता महाराजांची मूर्ती आणि सावता महाराजांचा हा फेटा देऊन करावा, हा प्रश्न मला आजही कळाला. कदाचित त्याचं उत्तर हे बी असलं पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये आदरणीय काकांच्या सोबत जी कुणी म्हणून राजकारणातली मंडळी आहे, या राजकारणाच्या मंडळीमध्ये मला प्रामुख्यानं एक चेहरा दिसतो की सातत्यानं आदरणीय काका मधल्या काळात जरी वेगळ्या पक्षात असले, आता जरी राजे आणि त्यांचा एक पक्ष असला तरी मधल्या काळात सुद्धा जे मैत्री, जे ऋणानुबंध कायम राहिलं ते शिवछत्र परिवारासोबत राहिलं, आदरणीय भैया सोबत. आणि सातत्यानं आमच्यावर राज्य मधल्या काळामध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या दरम्यान अनेक जण आम्हाला म्हणायचे, तुम्ही काय गेवराई दत्तक घेतलाय का? सर्व सावता परिषद गेवराई मतदारसंघातच फिरते. आणि काकाला त्या दरम्यान महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी जावं लागत होतं. परंतु कुठेही असले काका तर आम्हाला सांगायचे, आज कुठलं गाव केलंय, गेवराई मतदारसंघातलं कुठलं गाव आहे, गेवराई मतदारसंघात काय परिस्थिती आहे, गेवराई मतदारसंघात काय आपला समाज म्हणतोय, ओबीसी वरून काय भावना आहे, ते सातत्यानं. कारण त्यांच्या मनामध्ये एक होतं, म्हणजे काही जरी असलं तर विजयसिंह शिवाजीराव पंडित हे नाव महाराष्ट्राच्या विधिमंडळात गेलं पाहिजे. सातत्यानं आम्हाला आदरणीय काकांचं सांगणं होतं. कारण याचं शल्य मधल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आदरणीय विजयराजेंचा काही मतांनी पराभव झाला, ते शल्य सावता परिषदेला राजे कायम होतं. आणि सातत्यानं त्याच्याबद्दल एक दुःखी असायचो. एक उमदा नेता, उमदा नेतृत्व ज्यांच्यामध्ये या मतदारसंघाचा कायापालट करण्याची क्षमता आहे, या मतदारसंघाचा सर्वसमावेशक चेहरा म्हणून विजयसिंह पंडित हे महाराष्ट्राच्या विधिमंडळात पोहोचले पाहिजे हे सातत्यानं आम्हाला वाटायचं. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय कल्याण काकांच्या मार्गदर्शनाखाली सावता परिषद आणि माळी समाज हा रात्रंदिवस या ठिकाणी झटला आणि मताचं पारडं तुमच्या नावाच्या समोर मतं देऊन तुम्हाला विधिमंडळामध्ये पाठवलं. राजे, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये तुम्ही गेला, तुमची चुणूक आम्ही अधिवेशनामध्ये पाहिली. आमदार बोलका असावा, आमदार कर्तृत्ववान असावा आणि विधिमंडळात गेल्यानंतर या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न मांडण्याचं पहिलं काम आदरणीय राजेंनी विधिमंडळात केलं. केवळ पाण्याचाच नाही तर या मतदारसंघाच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम सुद्धा मिळालेल्या संधीमध्ये आदरणीय विजयराजेंनी केलं. ज्यांना 5-5 वर्ष संधी मिळून बी ज्यांनी केलं नाही ते काम फक्त 5 दिवसाच्या विधिमंडळाच्या त्या अधिवेशनामध्ये आदरणीय राजेंनी केलं. याचा अभिमान आम्हाला होतो. आणि विजयराजे आणि शिवछत्र परिवार हे सर्वसमावेशक परिवार आहे, सर्वसमावेशक कुटुंब आहे. मधल्या काळामध्ये जेव्हा निवडणुकीची या ठिकाणी लगबग होती, सुरुवातीच्या काळामध्ये राजे अनेक ठिकाणी या ठिकाणी काही लोकांनी, म्हणजे मी ज्याला तो म्हणेन महाविकास आघाडीच्या बी टीमनं ओबीसी आणि मराठा असा वाद या निवडणुकीच्या दरम्यान निर्माण केला होता. आणि मग आपण माळी समाज असेल किंवा आज अन्य समाज असेल, आपली मतं ही ओबीसी म्हणून आपण आता वेगळ्या उमेदवाराला दिली पाहिजे, या मानसिकतेमध्ये अनेकांच्या भावना त्या काळामध्ये निर्माण केल्या होत्या. परंतु निवडणूक कुठल्या जातीवर लढवली जात नाही किंवा निवडणुकीचा उमेदवार हा एका जातीवर निवडून येत नाही. आणि हे कुटुंब, शिवछत्र परिवाराचं हे कुटुंब, आदरणीय भैयासाहेब असतील, आदरणीय दादा असतील, त्यांचा विचारांचा वारसा घेऊन चालणारे विजयसिंह पंडित साहेबांसारखे एक नेतृत्व, या नेतृत्वाने आपल्या उभ्या आयुष्यामध्ये, राजकारणाच्या उभ्या आयुष्यामध्ये कधी जातीभेद, कधी धर्मभेद या गोष्टी कधी केलेल्या नाही. आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्व ताकदीनं या महायुतीचा उमेदवार म्हणून आदरणीय विजयसिंह पंडित यांच्या पाठीशी उभा राहण्याची खूणगाठ या सर्वांनीच बांधली. म्हणून राजे, तुमच्या माथ्यावर जो टिळा आहे, संत शिरोमणी सावता महाराजांच्या विचारांचा फेटा असणारी पगडी आहे, त्या पगडीला जो टिळा आहे, आज मलाही अभिमान वाटतो की तुम्हाला विजयाचा टिळा लावण्यामध्ये माझ्या माळी समाजाच्या वीराचा हात होता. अनेकांच्या गावामध्ये जेव्हा फिरलो, अनेकांची मनस्थिती बदलावं लागली आणि कदाचित सावता परिषदेने जी भूमिका घेतली आणि सावता परिषदेची भूमिका राजे लपून नसते. तुम्ही सावता परिषदेला अनेक दिवसापासून पाहता, जे आहे ते उघडपणाने, कधी विरोध करायचा आहे तर उघडपणाने करायचा, साथ द्यायची तर उघडपणाने साथ द्यायची, साथ एवढी उघडपणाने द्यायची की छातीचा फोट करून द्यायची. आणि आदरणीय कल्याण काकांनी या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सोबत राहण्याचा जो निर्णय घेतला, आदरणीय दादांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्या विचाराचे आमदार गेले पाहिजेत, आपल्या विचाराचे आमदार पोहोचले पाहिजेत, म्हणून याही मतदारसंघामध्ये विजयसिंह पंडित यांना प्रचंड मतांनी विजय करण्यासाठी सावता परिषद आणि माळी समाज ताकदीनं तुमच्या सोबत उभा राहिला. आता अनेकांना असं वाटतं की आपण राजेंचा रात्रंदिवस प्रचार केला, राजेंच्या प्रचारात आपण होतो, आता राजे आमच्या प्रचारात आले पाहिजे, राजेंनी आमचा प्रचार केला पाहिजे, आम्ही जसं राजेंसाठी झटलो तसं आता राजे सुद्धा आमच्यासाठी झटले पाहिजे. हा प्रश्न आता अनेकांना पडलेला आहे, ते साहजिक आहे. तो पडला पडला त्यांच्या त्यांच्या मनामधला तो प्रश्न पडणं साहजिक आहे. कारण होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे. या नगरपालिकेच्या, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजे सावता परिषद म्हणून जी काही पदाधिकारी, माळी समाज म्हणून जी काही माणसं तुमच्यासाठी झटले झगडले, त्यांनाही आता वाटा, न्यायाचा वाटा मिळणं अपेक्षित आहे आणि तो तुमच्याकडनं मिळणार आहे. पण मी माझ्या समाज बांधवांना विनंती करणार आहे की आपण आता एका एका मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या अनेक होऊ शकते, त्यामुळे न्याय देताना एक जणांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे आपण पक्ष म्हणून बी आपलं काम असलं पाहिजे, नेता म्हणून बी आपल्या त्यांच्या प्रती निष्ठा असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी करत असताना पक्षालाही आपला उपयोग पडला पाहिजे, अशाही पद्धतीचं काम आपलं असलं पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये अनेक जण म्हणले, निवडणूक झाल्यानंतर राजे इकडे गेले, राजे तिकडे गेले. बघा, राजे ही सर्वसमावेशक चेहरा आहे. आपल्या मनाला काही वेगळं.
वाईट मानून घेण्याची गरज नाही, दुःख मानून घ्यायची नाही. जेव्हा आमचे प्रश्न आहे, जेव्हा आम्हाला न्याय पाहिजे, तेव्हा विजयराजे उभे आहेत, तेव्हा विजयराजे उभं राहतील. ज्या आपल्या प्रश्नाच्या संदर्भातला जो बी विषय येईल, आदरणीय कल्याण काकांच्या माध्यमातून आपण राजेंकडनं करून घेणार. राजे, आमचा समाज हा फार एक भोळा समाज, नको पुढे यायचं अशा पद्धतीचा समाज. कारण आमची समाजातली माणसं रात्रंदिवस काम करतात, तुम्हाला मतं मिळावे म्हणून झगडले ती. फक्त एवढंच आहे राजे, आमच्या लोकांना ऍडव्हर्टाईज करता येईल. ती येऊन तुम्हाला म्हणणार नाही या गावात आम्ही मतं दिले, असं केलंय. तर काय होतं, ज्या त्या गावामध्ये एक मध्यस्थ नावाचा जो व्यक्ती आहे, कदाचित तो वेगळा सांगतो, म्हणून आमच्या लोकांच्या काही अडचणी होतात. म्हणून आमचं तुम्हाला, माझ्या लोकांना, आमच्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की राजेंकडे मध्यस्थीची गरज पडत नाही. राजे हे पुरोगामी विचाराचे. तुम्ही थेट जाऊन जरी राजेंसोबत संपर्क केला, थेट जाऊन राजेंना भेटलं, तुमचे प्रश्न सांगितले, तरी त्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम या नेतृत्वामध्ये आहे, याचा मला खात्री आहे. म्हणून आपण सुद्धा भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळे झगडलो, ज्या पद्धतीनं झटलो, ज्या पद्धतीनं आपण काम केलंय, त्या पद्धतीनं तुम्हाला न्याय मिळणार आहे याची सर्व शाश्वती आपण घेतली. अनेक गावात जात असताना अनेक जण म्हणले आम्ही काम करतो पण आमचं राजेपर्यंत जातच नाही, आमचं भैया साहेबापर्यंत पोहोचतच नाही. या अनेकांच्या प्रश्नांची खतखत अनेकांनी आमच्या समोर मांडली. परंतु आम्ही तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, आज तुम्हाला खात्रीनं सांगतो, तुमच्या प्रत्येकांचं जे बोलणं होतं, प्रत्येकांचं जे गाऱ्हाणं होतं, प्रत्येकांचा जो प्रश्न होता, तो आदरणीय भैया साहेबांच्या सोबत आदरणीय काकांच्या माध्यमातून आम्ही मांडला. मग तो वाहेगावचा असेल, तो पानसिंगीचा असेल, तो ब्रह्मपूरचा असेल, तो अजून वाहेगाव, दोन्ही वाहेगावचा असेल, हे सगळे प्रश्न सातत्यानं आम्ही बोलत राहिलो. म्हणून तुम्हाला असं कधी वाटू देऊ नका की आम्ही काम केलंय मग राजेंना माहीत झालंय का नाही. राजेंना माहिती आहे, राजेंना हे माहिती आहे की मधल्या काळामध्ये काही आपल्यात मिसळून आपल्यामध्ये अपप्रचार करणारी कोण होते, आदरणीय कल्याण काका आल्यावर त्यांना असं विचार म्हणणारी कोण होते, हेही राजांना माहिती. मग कुणीतरी वेगळा वाद उभा करायचा, ह्याचं का नाही, त्याचं का नाही, हा फोटो का नाही, ही बी ह्याच्यात काही मंडळी मिसळलेली. पण सावता परिषद ही सातत्यानं सांगत आलेली आहे, जो निर्णय घेतलाय तो सातत्यानं उघडपणानं घेतलेला आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण या ज्या पोटतिडकीनं बोलतो, तेवढ्या आवेशानं बोलतो, तेवढं सांगू शकतो, कारण आपण कुठेही कुणाचे मिंदे नाही. आपण एक केला, एक सांगितलं, एक केलं असं आपल्याच्याने होत नाही, आपण ते करतही नाही. आणि ती माळी समाजाची सुद्धा भावना. म्हणून या निवडणुकीच्या याच्यामध्ये आमची जी काही सरपंच मंडळी असेल, आमचे जे माजी पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांनी राजे तुमच्या प्रती प्रचंड आदरानं काम केलेलं आहे. म्हणून भविष्यामध्ये आदरणीय कल्याण काकांचं सातत्य आमच्या संघटनेच्या प्रती सांगणं असतं आणि मी जाहीरपणानं नेहमी सांगत आलेलो आहे आणि आताही सांगितलं पाहिजे की आदरणीय भैया साहेबांचं सावता परिषदेवर एक विशेष प्रेम आहे. आदरणीय भैया साहेबांनी सावता परिषदेला सातत्यानं मदत केलेली आहे. एवढंच नाही तर सातत्यानं आमच्यासारख्यांची पदाधिकाऱ्यांची भेट झाली राजेंद्र भैया साहेब विचारतात संघटनेचं काय चालू आहे, संघटनेचं काय धोरण आहे. सातत्यानं भैया साहेब म्हणजे आपल्यासाठी फार मार्गदर्शक आणि एक आशयाचं स्थान. म्हणून सावता परिषद आणि या पंडित परिवाराचं फार एक वेगळं नातं आहे, एक ऋणानुबंध आहे. म्हणून हे नातं आपल्याला कायम जपायचं. आणि आदरणीय काकांनी मी सांगत होतो राजे की सावता महाराजांची मूर्ती आणि सावता महाराजांचा फेटा हा मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनाच दिला आहे. एकमेव तुम्ही आहे मंत्रिमंडळात नाही, पण तुम्हाला याचं काय तुमचं मला कळलं की भविष्यामध्ये ह्याच्यातनं काय सूचना असतील, मला यातनं काही लक्षात आलं नाही. पण सावता महाराजांचा आशीर्वाद फार मोठा आहे. सावता महाराज हे कर्माला प्राधान्य देणारे संत आहेत. कर्मामध्येच आपला ईश्वर शोधणारे सावता महाराज आहेत. आणि म्हणून आदरणीय काकांनी महाराष्ट्रामध्ये जीवाचं रान केलं. आमचे मदनराव बोलले, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपली भूमिका जी आहे आदरणीय अजितदादांच्या सोबत आपली भूमिका आहे. आदरणीय अजितदादांचा पक्षाचा कशा पद्धतीने आमदार जास्तीत जास्त निवडून येते ही भूमिका महाराष्ट्रामध्ये ठेवली. आणि काका रात्रंदिवस लढत नाही. या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, अनेक जण स्वतःलाही समाजाचे नेते समजतात, अनेक जण येतात, ऐन वेळेला कुणी कुणी पाठिंब्याचे पत्र देऊन जातात, पुन्हा काय कुठं चमकत नाही, पुन्हा कुठं काही समाजामध्ये दिसत नाही. अशाही पद्धतीचे पावसाळ्यात छत्र्या उगाव्या अशाही पद्धतीच्या संघटना आमच्या माळी समाजामध्ये आहेत. परंतु कल्याण आखाडे रात्रंदिवस 2007 ते 2025 रात्रंदिवस या समाजासाठी अविरतपणानं काम करणारा हा आमच्या समाजाचा एक भूषण नेता आहे, आमच्या समाजाचे वैभव आहे. मदनरावनी सांगितलं, खरंच आहे, बायपास झाल्यानंतर सुद्धा सातत्यानं लढायचं, समाजासाठी एक राहायचं, समाजाला उंचीवर नेऊन ठेवायचं, समाजाला न्याय मिळाला पाहिजे. नव्हे तर ज्या पक्षात मी काम करतोय त्या पक्षाची सुद्धा राजकीय उंची वाढली पाहिजे. आणि हे वाढत असताना माझ्या पदरात काय मिळणार आहे, माझ्या पदरात काय पडलंय याचा एक किंचितही विचार न करता पक्ष आणि मी ज्या नेत्यासाठी काम करतोय त्या नेत्याचा स्वाभिमान जपण्याचं काम आदरणीय काकांनी सातत्यानं केलंय. पण राजा, आता भविष्यात तुमची जबाबदारी की या आमच्या नेतृत्वाला सुद्धा महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या विधान परिषदेमध्ये संधी मिळाली पाहिजे. म्हणून आपण सुद्धा आदरणीय दादांचा कशा पद्धतीचा आग्रह धरावा आणि या समाजाचे जे काही प्रश्न असतील आम्ही आता हक्काने तुम्हाला मांडणार आहे. कारण काका आम्हाला सांगितलं, रात्रीच काकाने मला सांगितलं, महाराष्ट्राचं काही असेल पण गेवराईचा आमदार हा सावता परिषदेचा आमदार, गेवराईचा आमदार हा सावता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचा आमदार आहे. म्हणून आमचं आणि तुमचं फार वेगळं नातं, तुमचं आणि आमचं फार जिव्हाळ्याचं नातं आहे. सातत्यानं राजेंबद्दल अधिक काही बोलत नाही, परंतु सातत्यानं आपलं प्रेम हे कायम राहणार आहे, आपले ऋणानुबंध कायम राहणार आहेत. म्हणून या पदाधिकाऱ्यांच्या ज्या मागण्या असतील, या पदाधिकाऱ्यांचे भविष्यातले जे प्रश्न असतील, कुठेतरी आमच्या सावता महाराजांचा सभामंडप असतो, त्याला कुणीतरी सभामंडप मागतं, काही सरपंच असतात, काही कामं मागतात, आणि हा न्याय सत्तेवर नसताना सुद्धा विजयराजे आणि आदरणीय भैया साहेबांनी दिले आहे. मग तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून रमेशराव तुमच्यासारख्या अनेक जणांना संधी, वेगवेगळ्या जातीच्या लोकांना संधी मिळते, नगरपालिकेत संधी मिळते, जिल्हा परिषदमध्ये ज्यांच्या वंचित उपेक्षित असणाऱ्या समाजाला सुद्धा सभापती केल्याचं आम्हाला आठवतं. तरवाड्यामधनं अगदी वेगळ्या समाजाची असणारी, खालच्या एकदम खाली ज्यांच्या कधी गाव पत्ता नाही अशा पद्धतीच्या माणसांना सुद्धा आदरणीय भैया साहेबांनी सभापती केले आणि ते विजयराजेंना करू शकत असताना सुद्धा अनेकांना अशा पद्धतीच्या संध्या त्या काळात सुद्धा दिलेल्या आहेत. आणि आता तर राजे आमदार आहे आणि विधिमंडळामधले आमदार आहे, सत्तेच्या पक्षाच्या सत्तेतले आमदार आहेत. त्यामुळे आता तुमच्या आमच्या प्रश्नाला कसल्याही पद्धतीची चिंता करण्याची गरज नाही. सातत्याने आपल्या हक्काचा माणूस, आपल्या हक्काचा आमदार या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणून तुम्ही जे स्वप्न पाहता, कुणी जिल्हा परिषदचं पाहत असेल, कोणी पंचायत समितीचं पाहत असेल, कुणी नगरपालिकेचं पाहत असेल, बरोबर राम अश्विन, बरोबर आहे ना? ही जी काय स्वप्न पाहणारी मंडळी आहेत नगरपालिकेमध्ये सुद्धा, या अशा किशोरराव असेल इथं बसलेलं, त्याला वाटेल माझं नाव नाही घेत. ही जी काय स्वप्न पाहणारी नगरपालिकेमधली मंडळी, या सर्वांचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा, तुम्ही पक्षासाठी काम करा, नेत्यासाठी काम करा, तुमचं त्या मतदारसंघातलं काम वाढवा. आदरणीय काकांची साथ तुमच्या सोबत आहे आणि विजयराजे आणि आदरणीय काका तुम्हाला न्याय देतील अशा पद्धतीची अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय.